पन्नास हजार रुपये किमतीची असणारी एक शेळी जी वेळेला आहे पहिला रुये आणि तो बोकड पण आहे की ज्याची किंमत एक लाख रुपये. भारत देश हा कृषीप्रधान देश असल्यामुळे शेतीला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. शेती व्यवसाय करत असताना अनेकदा आपण पाहिलं असेल की शेतकरी तोट्यात जातात. मग फक्त शेतीवरती अवलंबून राहणं कितपत योग्य आहे हा एक प्रश्न. मग शेतीला जोडून वेगवेगळे व्यवसाय शेतकरी करत असतात, त्यातले असणारे महत्त्वाचे काही व्यवसाय आपण पाहिलं असेल की दुग्ध व्यवसाय किंवा शेळीपालन, ज्याला आपण ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा म्हणतो. आज आपण ज्या व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत, ज्या उद्योजकांना भेटणार आहोत ते म्हणजे विशाल येवले. आता त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की शेळीपालन करत असताना त्यांना आलेल्या अडीअडचणी काय होत्या किंवा शेळ्यांच्या कुठल्या कुठल्या जाती त्यांच्याकडे आहेत, व्यवसाय सुरू करण्याच्या पाठीमागचा यांचा उद्देश काय होता, व्यवसायामध्ये आलेले त्यांना चढ उतार काय होते, असे खूप सारे प्रश्न आहेत आणि एक एक प्रश्न त्या प्रश्नांचं उत्तर आपण विशाल येवले यांच्याकडूनच जाणून घेऊयात. तर चला, नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय संवाद महाराष्ट्राचं न्यूज चॅनल. एक काहीतरी शेतीला पूरक असा आपण एक व्यवसाय सुरू केला पाहिजे, परंतु व्यवसाय काय निवडायचा हा सुद्धा अनेकांना पडलेला प्रश्न असतो. अनेक मुलं आपण जी गोष्ट करीत असतो त्याच्यामध्ये सक्सेस न मिळाल्यावरती डिप्रेशनमध्ये जातात. आपण पाहतो की बरेच मुलं सुसाईड सुद्धा करतात. अशा खूप साऱ्या गोष्टी जीवनामध्ये आपण घडताना पाहतो, समाजामध्ये वावरताना पाहतो. शेळीपालन, कुक्कुटपालन आणि दुग्ध व्यवसाय हे तीन व्यवसाय सोबत सुरू करतो आणि त्या व्यवसायामध्ये सक्सेस सुद्धा मिळवतो. खास आज त्या व्यक्तिमत्वाला आपण भेटण्यासाठी आलेलो आहोत.
नमस्कार, माझं नाव विशाल संजय येवले. मी राहणार दैठणे गुंजाळ, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. मी दोन हजार अठरापासून ते बावीसपर्यंत पोलीस भरती करत होतो मंचर या ठिकाणी. तर खूप स्ट्रगल केलं पण नाही सक्सेस आलं, म्हणजे यश नाही आलं. कोरोनामुळे भरती कॅन्सल झाल्या, अनेक अनेक कारणं होती त्याला. तर त्यानंतर मग घरी आल्यानंतर घरचा जुना पारंपरिक दुग्ध व्यवसाय होता. त्यानंतर मग करायचं काय, घरच्यांचं म्हणणं असं की बुवा दुग्ध व्यवसाय परवडत नाही, जास्त केल्यानंतर ज शेती कमी असल्यामुळं चाऱ्याचे प्रॉब्लेम, शेतीतून चारा आणायचा प्रॉब्लेम. मग कमी चाऱ्यामध्ये आपण उत्पन्न कसं वाढवू शकतो आणि कमी जागेमध्ये उत्पन्न कसं वाढवू शकतो याचा एक विचार करता अभ्यास केल्यानंतर कळालं की शेळीपालन एक एक चांगला धंदा आहे, शेतीसाठी पूरक व्यवसाय. मग शेळीपालन चालू करूया म्हणलं. मग शेळीपालन चालू केलं. त्यानंतर सुरुवातीला दोन तीन शेळ्या होत्या, छोटं होतं ते. आधी ट्रायल बेसिसवर घेतलं, कसं आहे, परवडतं आहे नाही परवडतं आहे, त्याच्यात काय फीडबॅक येतात ते ते जरा चांगलं वाटल्यानंतर मग आपण मोठ्या प्रमाणात शेळीपालन चालू केलं. त्याच्यामध्ये पण खूप अडचणी आल्या. खूप वेळेस काही लोक मदत करतात, काही मदत करत नाहीत. नवीन शेळीपालक आहे, खूप त्रास असतो त्याच्यामध्ये.
तुम्ही अजून नेमकी काय काय करता?
मी दुग्ध व्यवसाय करतोय, शेळीपालन करतोय. आत्ता गावरान कोंबडीसाठी आपण फार्म चालू करतोय. याच्याबरोबर मी नोकरी पण करतोय. अण्णासाहेब पाटील महामंडळ याच्यामध्ये मी नोकरी करतो, अहमदनगर जिल्हा.
तुमचा फार्म कोण पाहतो सध्या?
माझा जो फार्म आहे, माझे आईवडील आणि माझी बायको हे सध्या हे सगळं पाहतात. मी सकाळची थोडा वेळ देतो, संध्याकाळी थोडा वेळ देतो.
घरी आल्यानंतर घरचे टोमणे मारायला सुरुवात करतात, मग तुला एवढं शिक्षण घ्यायचं होतं, जर तुला जॉब करायचा नव्हता तर मग तू पहिलं शेळीपालन का नाही केलं किंवा पहिलंच कुक्कुटपालनाकडे तू का नाही वळाला, मग आमचा एवढा पैसा खर्च झाला किंवा घरच्या अशा खूप साऱ्या गोष्टी तुमच्या बाबतीत पण झाल्या असतील.
कोरोनानंतर पोलीस भरती सोडून दिली आणि गावाकडे आलो. तर घरी जे सगळ्यांचंच असतं नॉर्मल तसंच की तू नोकरी कर, तू नोकरी कर. दूधधंदा घरचा होता, पण घरच्यांचं म्हणणं काय ते परवडत नाही, ते होणार नाही, ते करता येणार नाही, तुझ्याच्याने होणार नाही. मग सुरुवातीला मी रांजणगाव एम I D सीला कामाला गेलो. कोरोनानंतर दोन महिने तिथं काम केलं. पण ते कळालं आपल्याला की आपण त्या तीनशे रुपये रोजंदारीवर काम करू शकत नाही.
हं.
मग मी ठरवलं, गावाकडं आलो, आपल्याला व्यवसाय चालू करायचा, शेळीपालनच करायचं.
मग तुम्ही ज्या चार वेगळ्या जातींच्या शेळ्या सांभाळल्या सुरुवातीला, मग तुम्हाला नेमकी काय तोटे सहन करावे लागले किंवा का असं वाटलं की बाबा हा ठीक आहे वातावरण हा एक पार्ट असू शकतो, परंतु तशा पद्धतीचं वातावरण पण आपण आपल्याकडे मेंटेन करू शकतो की नाही करू शकत, काय नेमके, आणि किंवा मग त्यांच्या व्यतिरिक्त तुम्हाला कसं काय वाटलं की बाबा सोजतला आपण या ठिकाणी सक्सेस करू शकतो?
नाही सर, कसं आहे, माझ्याकडे चार ब्रीड होत्या. बिटल शेळी माझं सुरुवातीचं टार्गेट होतं की बिटलमध्ये आपल्याला काम करायचं, ब्रीडिंग सेटअप करायचा. पण बिटलच्या सध्या मार्केटमध्ये जे आपण खरेदी करतो ज्यावेळेस त्यावेळेस रेट खूप जास्त आहेत. म्हणजे आपल्याला एक एक लाख रुपयाला शेळी खरेदी करावी लागते. बोकड आपल्याला जे म्हणजे ज्या म्हणतो आपण ज्या ब्रीडचे घ्यायचे टॉपच्या, एक एक दीड दीड लाख रुपयाला खरेदी करावं लागतो. आणि त्यानंतर ज्यावेळेस आपला माल तयार होतो, म्हणजे आपल्याकडे पिल्लं येतात आणि आपल्याला विक्री करायची, त्यावेळेस त्या रेटला आपला माल विकत नाही.
हे मी अनुभवले. आणि मग समजा आपण एक लाख रुपयाला शेळी घ्यायची, तिचं पिल्लू नाही जास्त दोन पिल्लं झाले तर पंचवीस पंचवीस हजाराला विकले पाहिजेत.
बरोबर. बरोबर.
ते आपल्याकडून विकले जात नाहीत.
मग त्यांना बाजारपेठ कुठं?
बाजारपेठ आपण जे वापरतो, समजा बिटल जी आहे ती फक्त ब्रीडिंग म्हणून आपण विकतो.
बरोबर.
जे कोणी कोणी पण घेतात की गावरान शेळ्यांना किंवा उस्मानाबादी शेळ्यांना ब्रीडर म्हणून आपण फक्त बोकड विकतो, पण ते कितपत विकणार? आणि शेतकरी माणूस जो घेतो तो तुमचा लाख रुपये दीड लाख रुपयाचा बोकड घेऊ शकत नाही.
बरोबर.
त्यावेळेस काय होतं की आपल्याकडून विक्री होत नाही. विक्री मोजके लोक आहेत ते सांगतात आम्ही दोन लाखाला विकला, पण ते फक्त व्हिडिओ पुरतं असतं, दोन लाखाला विकला. असा माझा अनुभव, मी कोणाला नाव ठेवत नाही, असा माझा अनुभव.
बरोबर. हं, हं, हं.
पण आपण तो व्हिडिओ बघून आपण ते शेळी घेतो एक लाखाला दोन लाखाला, पण ती ज्यावेळेस आपल्याला विक्री करायची वेळ येते त्यावेळेस ती कोणी घेत नाही.
म्हणजे शेतकरी बऱ्याचदा फसवले जातात.
शंभर टक्के. आणि ह्या मी पण फसलो ना
मग शेतकऱ्याला काय तुम्ही सांगाल की बाबा ज्यावेळेस आपण व्हिडिओ पाहतो YouTubeवरती किंवा दोन लाख रुपयाचा बोकड, पाच लाख रुपयाचा बोकड, म्हणजे तशी परिस्थिती खरंच असते का? केवढ्या माग कळलं जातात का? की काय नेमकी बाबा काही फक्त मार्केटमध्ये सामान्य शेतकऱ्याला फसवण्याचे धंदे आहेत?
सर. कसं आहे, जो व्यक्ती तो बोकड खरेदी करतोय किंवा शेळी खरेदी करतोय त्यांनी व्हिडिओ बघून किंवा काय बघून शेळी आणि बोकड खरेदी करूच नाही. तुम्ही ती खरेदी केल्यानंतर त्याचं तुम्ही प्रोडक्शन विकणार कुठे आहेत आणि ते काय रेटला जाणार आहे हे तुमच्याकडे मॅनेजमेंट आधी पाहिजे.
बरोबर.
खरेदी कोणी पण करू शकतो, पैसा कोणाकडे पण आहे. आज तुम्ही तुम्ही आज व्हिडिओ बनवायला आलात, तुम्हाला वाटतं खूप पैसा आहे, तुम्ही उद्या पैसे लावताल, पण ते तितकं सोपं नाही. तुमचं मार्केटिंग पण महत्त्वाचं आहे, तुमचं ते पिल्लं विकले पण पाहिजेत ना.
बरोबर.
तर मला माझं तर हे सांगणं आहे सर्वसामान्य शेतकऱ्याला की सुरुवातीला तुम्ही शेळीपालन चालू करताय, शेळीपालन हे उस्मानाबादी शेळीचंच करायला पाहिजे सुरुवातीला. शेळीपालनामध्ये खूप अडचणी आहेत, डॉक्टर लोक किंवा मेडिसिन किंवा सगळ्या गोष्टी ते स्वतः कळणं गरजेचं आहे.
बरोबर.
कारण का तुम्ही प्रत्येक वेळेस ट्रीटमेंटसाठी डॉक्टरांना बोलू शकत नाही. सुरुवातीची ट्रीटमेंट तुम्हाला करता आली पाहिजे, एवढं तुम्ही हुशार पाहिजेत.
बरोबर.
हे जर तुम्ही करू शकत असाल तर शेळीपालन करा. शेळीपालन दिसतं तेवढं सोपं नाही, खूप लॉस आहेत, सगळ्या गोष्टी कराव्या लागतात.
मग आता आपल्याकडं कुठल्या अ, वेगवेगळ्या जाती शेळ्या आहेत आता सध्या?
माझ्याकडं आता सोजत,
बाकी दुसऱ्या?
बाकी दुसरी कोणती व्हरायटीज नाही आपल्याकडे.
का बरं नाही ठेवल्या बाकी?
मी आता मी तुम्हाला सांगितलं सुरुवातीला चार व्हरायटी सांभाळल्या, त्याच्यातून मला सोजत चांगली वाटली. गाभ म्हणजे भाकड काळ सगळ्यात कमी शेळीचा सोजतमध्ये.
हं.
बिटल शेळी पण चांगली, पण तिचं भाकड काळ माझ्या मते जास्त आहे, मी सांभाळल्या त्यापैकी.
हं.
उस्मानाबादी शेळी पण चांगली आहे, तिचे पिल्लं आपण ब्रिडिंगसाठी विकू शकत नाही.
बरोबर.
आपला जो बंदिस्त फार्म आहे तिचा जो खर्च आहे तो खर्च सोजत सांभाळली काय आणि उस्मानाबादी सांभाळली काय सारखाच आहे.
बरोबर.
मग सोजतचे पिल्लं जरा थोडे दोन रुपयांनी महाग विकतात, त्याच्यामुळे आपण सोजत ब्रीड निवडली.
बरोबर.
आता किती आहेत आपल्याकडे सध्या सोजतच्या शेळ्या?
आत्ता सध्या माझ्याकडं एक आठ शेळ्या आहेत सोजतच्या.
आठ.
हो सर, आपल्या काही घरच्या आहेत, काही आपण बाहेरून मार्केटमधून खरेदी केलेल्या आहेत.
मग काय आता परत आपण जर पाहिलं की प्रतिनगाच्या हिशोबाने जर आपण विचार केला किंवा प्रति शेळीच्या हिशोबाने जर आपण विचार केला तर एका शेळीची साधारण तुमच्या किती किंमत आहे बुवा आजच्या बाजारभावात?
आता सर, आता मी किंमत सांगायच्या आधी दोन गोष्टी बोलतो की मी आत्ता थोड्या वेळापूर्वी बोललो की लोक एक लाखाला शेळी विकतात, दोन लाखाला विकतात.
बरोबर.
मी माझ्या शेळ्यांची किंमत सांगितल्यानंतर तुम्ही पण काय म्हणणार की तुम्ही तेच केले,
हां, बरोबर आहे.
महाग शेळ्या घेतल्या. पण ते का केलं आहे? कारण का माझी म्हणजे मी ह्या क्षेत्रामध्ये पाच वर्ष झाले आता शेळीपालन चालू करून.
बरोबर.
मी पाच वर्ष घातले त्यासाठी. पाच वर्षानंतर मला कळाले की सोजतची शेळी आहे, तिचं बोकड झाला तीन महिन्याचा, तो किती रुपयाला विकू शकतो बाजारामध्ये आणि त्याला गिऱ्हाईकं कोण कोण आहेत पार्टी पुढे समोर, फक्त ब्रिडिंगसाठी विकणार आहे की तो कटिंगसाठी विकणार आहे का तो ईदसाठी विकणार आहे.
हं. बरोबर. बरोबर.
जर ही सोजत जी व्हरायटी अशी आहे आपण जी निवडली ही तुम्ही तिन्ही गोष्टीसाठी वापरू शकता. तुम्ही कटिंगला मटन मार्केटसुद्धा देऊ शकता, कारण का वजन वाढ चांगला आहे.
<coughs> बरोबर. ब्रीडिंग.
तुम्ही ईदला सगळ्यात जास्त मागणी व्हाईट कलरला सोजतला आहे, तुम्ही ब्रिडिंगसाठी पण देऊ शकता.
बरोबर.
त्यामुळे मी शेळी घेतली आणि शेळींची किंमत जास्त आहे. मी माझी सरासरी शेळीची किंमत पस्तीस हजारच्या रेंजची आहे.
बरोबर.
पण ती खाली ज्यावेळेस शेळी वेली दोन पिल्लं देते. माझ्याकडे सगळ्या दोन पिल्लाच्या शेळ्या आहेत, दोन ते तीन. माझ्याकडे आता दोन शेळ्या आहेत, तीन पिल्लं दिलेले आहेत.
हं.
त्यांचे पिल्लं माझी जास्त अपेक्षा नाही, जो घेणार आहे त्याला पण परवडलं पाहिजे, मी देणार आहे मला पण परवडलं पाहिजे.
बरोबर.
असं नाही की माझं एक लाख रुपयालाच विकलं पाहिजे, कारण जो घेणार आहे तो पण उद्या जाऊन लॉसमध्ये नाही गेला पाहिजे, कारण तो एकदा घेणार परत येणार नाही.
बरोबर.
तर मी माझ्या शेळीचे पिल्लं जे आहेत ते क्वालिटी पाहून पंधरा ते वीस हजार रुपयाला विकतो तीन महिन्यामध्ये.
याला चाऱ्याचं नियोजन कसं आहे काय?
आता सर सकाळचं माझ्याकडं आहे ना, सकाळचं आपण खुराक देतो. खुराक म्हणजे दाना.
हं.
ते दिल्यानंतर आपण आपल्याकडे सुका चारा म्हणून तुरीचं भुसा आहे, सोयाबीनचं भुसा आहे आणि आपली वैरणीची कुट्टी असते ती आहे.
हं. हं.
आणि त्याच्यानंतर मी दिवसभर काहीच चारा देत नाही, दिवसभर पाणी असतं.
हं.
आणि संध्याकाळचं नेपियर, नेपियरची कुट्टी आणि दशरथ घासाची कुट्टी आणि आपला मेथी घासाची कुट्टी हे मिक्समध्ये देतो.
काय त्याचा फायदा काय आहे?
सुका चारा हा शेळ्यांना असणं खूप गरजेचं आहे, कारण शेळी फक्त हिरव्या चाऱ्यावर जर ठेवली तुम्ही तर पाणी पिणार नाही.
बरोबर.
पाणी कमी पिली तर तिचं जे गाभण काळे, त्याच्यानंतर ज्यावेळेस पिल्लं होतात त्यावेळेस तिला अडचणी येतात, असा माझा अनुभव.
बरोबर.
आणि तब्येती पण कमी होतात. ईदच्या बोकड जे आहेत त्यांना पण सुका चारा, पाणी पिलेच पाहिजेत, सुका चारा हा मी देतो,
हं. बरोबर.
सुका चारा हा दिलाच पाहिजे. माझ्याकडे आता सध्या माझा ब्रीडर आहे हैदराबादीचा,
कुठून का घरीच तयार केला?
नाही आपण आणलेला आहे बाजार.
काय किमतीला खरेदी केला?
तो बोकड आपण घेतलेला आहे ऐंशी हजार रुपयाला.
शेळीपालन व्यवसायात अशी कुठली मोठी आव्हानं आहेत की बाबा ज्याने माणूस हातबल होतो किंवा शेळीपालनामध्ये सुद्धा अनेक खूप मोठी संकट उभी असतात.
शेळीपालनमध्ये जर बघायला गेलं ना तर तुम्हाला चारा नियोजन, तुम्हाला बाराही महिने सुका चारा अवेलेबल करणं हे खूप मोठं संकट असतं एक गोरगरीब शेतकऱ्यासाठी.
हं.
ज्याच्याकडे पैसे आहेत तो आणून टाकतो, पण जो गोरगरीब शेतकरी आहे त्याला ते बारा महिने स्टॉक करून ठेवणं सगळ्यात मोठं आव्हान. पावसाळा आणि हिवाळा याच्यामध्ये पावसाळ्यापासून आणि हे थंडीपासून शेळीला तुम्ही कसं वाचवू शकता हे सगळ्यात खूप मोठं आव्हान. ज्याचं शेड चांगलं आहे त्याला अडचण येत नाही, सोयीसुविधा आहेत, पण ज्याचं शेड व्यवस्थित नाही, सोयीसुविधा नाही, त्यांना ह्यो खूप महत्त्वाचा त्रास असतो पावसाळ्यामध्ये. कारण शेळी अशी जा प्राणी आहे की जी जागा ओली आहे ओली तिथं ती बसणार नाही, तुम्हाला ती जागा कोरडीच ठेवायची.
बरोबर. बरोबर.
पावसाळ्यामध्ये सगळ्यात मोठं आव्हान हे असतं शेळीपालन. तर फार्मची व्हिजिट केली, त्यानंतर कसं असतं, ज्या फार्मवर जी ब्रीड ते लोक सांभाळतात तो सांगतो की हीच ब्रीड चांगली.
हं.
ज्या ज्या शेडवर जातो आपण तो त्याचंच चांगलं सांगत असतो, पण त्याच्यासाठी अनुभव येणं खूप महत्त्वाचं आहे की आपण सांभाळलं पाहिजे, आपल्याला कोणती ब्रीड चांगली वाटते, आपल्या वातावरणाला कोणती ब्रीड मॅच होती, हे खूप महत्त्वाचं आहे. आहेत बिटल ब्रीड चांगली आहे, सोजत ब्रीड चांगली आहे, शिरोही चांगली आहे, उस्मानाबादी पण चांगली आहे, काय हैदराबादी सांभाळतात ती पण चांगली. आपल्या वातावरणाला आपल्या क्लायमेटला कोणतं सूट होतं आहे हे खूप महत्त्वाचं आहे. ब्रीड सगळ्यात चांगल्या आहेत, नाव ठेवायला कोणतीलाच जागा नाही. पण आपण सुरुवातीला उस्मानाबादी सांभाळली, त्याच्याबरोबर सोजत सांभाळली, म्हणजे मिक्समध्ये होतं.
हं.
नवीन प्रयोग करायचा म्हणून काठेवाडी शेळी आणली की तिला दूध जास्त असतं वगैरे वगैरे, मोठी शेळी असती, ती पण सांभाळली. आणि आपल्याकडं बिटल पण होती. आपण चारही व्हरायटी पहिले सुरुवातीला सांभाळल्या की बघ कोणती चांगली आहे, आपल्याकडं कोणती सेट होण्याजोगी आहे. त्यानंतर असं कळालं की सोजत जी शेळी आहे ही आपल्या वातावरणाला अंग धरून राहते, म्हणजे तिची जे बॉडी स्ट्रक्चर आहे ते ती तिला थोडा चारा कमी झाला, तिला खोराक कमी झाला तर ती तिचं अंग सोडत नाही, म्हणजे तिची तब्येत बॉडी जी आहे ती ती सोडत नाही, त्याच्यामुळे तिचं उत्पन्न टिकून राहतं.
हं. बरोबर.
आणि शेळीपालन करताना मी सांगत नाही की ही ब्रीड सांभाळू नका किंवा ती सांभाळू नका, तुम्हाला जी आवडती किंवा तुम्हाला जिचं मार्केट आहे कॅप्चर करता आलं ती तुम्ही सांभाळा. उस्मानाबादी पण शेळी चांगली आहे, पण आपल्याला बंदिस्त करायचं आहे, त्याच्यामुळं उस्मानाबादी शेळी सांभाळून आपल्याला बंदिस्ताचा खर्च निघत नाही. आणि बंदिस्ताला माझ्या, मी बाकीचं सांगत नाही, माझ्या मते बंदिस्ताला उस्मानाबादी शेळी तसा रिझल्ट देत नाही, जशी फिरिस्ती शेळी जी असते ना त्याला रिझल्ट देत नाही.
बरोबर. आ, त्यांचा असणारा एक लाखाचा जो बोकड आहे, पन्नास हजाराची शेळी आहे, त्या दोन्हींना पण आपण आता प्रत्यक्षात बाहेर घेऊ आणि तुम्हाला मी दाखवतो की काय असणार आहे त्यांच्यातलं वेगळेपण नेमकी काय आहे. त्या महत्वाच्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतील. नेमकी तो बोकड कसा आहे, एवढी किंमत त्यांनी मोजली, काहीतरी तर वेगळेपण त्याच्यात असणार आहे. तर चला आता आपण प्रत्यक्षात त्याला बाहेर घेऊ पाहू.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आता ह्यो काय बोकड आहे. याची उंची पहा, काय उंची याची, काय पायी वगैरे भारदस्त पायी आहेत, काय शरीर आहे. म्हणजे चेहरा जर पाहिलं जसं काय सोन्याचं पाणी ओतलं एवढा देख ना हा बोकड आहे. याचे कान तुम्ही जर पाहिले एक एक फुटाचा माझ्या मते कान असेल याचा लांब, किंवा तोंड पहा त्याचं कसं आहे. खालीहून असणार याला जी आपण याला कांबळ म्हणतो, याला ग्रामीण भागामध्ये याला आपण कांबळ शब्द वापरतो. पहा याची असणारी दाढी आणि विशेष म्हणजे याचे असणारे जे डोळे आहेत, तुम्ही डोळे पहा कसे त्याचे घारे डोळे आहेत पूर्णपणे. आणि शिंग पहा, म्हणजे याचं वेट किती असेल सरासरी?
शंभर किलो.
शंभर किलो.
त्याचे वेट.
आता या याला जरी आपण एक बारकाईने जरी विचार केला, याची बघा असं फुटायला झाली आणि याची बॉडी नाही, एकदम चिपमध्ये या. जशा पद्धतीने आपण पाहतो की जिममध्ये पोरं गेल्या गेल्यानंतर जशा पद्धतीने त्यांची तब्येत कशी एकदम चिपमध्ये राहते तशा पद्धतीचं आहे. जर स्टेरॉइडचा वापर जर याच्यावरती जर केला असतं त्याला असं पोट फुगलेलं असतं. आता आपण जर याला मोकळा सोडला पहा कसं पळतोय, पहा त्याची असणारी चपळाई पहा तुम्ही एकदा.
चल आता काय जरूर, चल रे चल.
काय खासियत याची बाबा, एवढी किंमत तुम्ही यासाठी मोजली, काय विशेष?
सर ही ब्रीड जी आहे ही हैदराबादी म्हणतात त्याला. याची जी कानाची लांबी आहे, जे याचे कान जे आहेत गुलाबी आहेत आतून, पूर्ण याची स्किन गुलाबी आहे आतून.
हां हां
आता हे भरलं आहे समजा, पण पूर्ण याची स्किन जी गुलाबी आहे, बरोबर.
हां
हा हैदराबादी नर आहे. आपण सोजत शेळ्यांसाठी क्रॉसिंगसाठी हैदराबादी वापरतो.
हां
याचा रिझल्ट असा आहे की सोजतमध्ये गुलाबी स्किन येते, कानाची लांबी जास्त येते आणि ते जरा जास्त आकर्षक वाटतात आपल्याला.
हां बरोबर.
आपल्याला ईद मार्केटला विकतो आणि ब्रिडिंग पण विकतो ना, ते आकर्षक वाटतात जरा, त्याच्यामुळे आपण हा ब्रीडर ठेवतो हैदराबादी.
एवढी एक टक्कर जर मारली पण हा मारत नाही, महत्वाचा विषय म्हणजे मारत नाही हा. याचं तोंड तुम्ही पाहू शकता ना, म्हणजे दिसायला बी एवढा स्मार्ट दिसतो हा. याचे कान पहा, एकदम लाल सुरूक कान आहेत, डोळे पहा घारे आहेत, शिंग पहा याचे. याचं कंपाळ जर पाहिलं, डोक्यावरती असणारे जे कंपाळावरती असणारे जे केस आहे ते पहा, त्याचं नाक पहा, तोंडाचा जबडा पहा.
ही जी शेळी पाहताय तुम्ही, हिची प्राइस आहे पन्नास हजार रुपये. हा, तर ही पहिला रूपाट आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ती दोन दाती आहे. आता तुम्हाला दात बंद दाखवतो मी प्रत्यक्षात तिचे. हे पुढे आहे ऋषी, हे पहा. आता हिचे जर कान जर पाहिले आपण, अक्षरशः याच्यावरती पहा, गुलाबाच्या पाकळ्यासारखे असे कान आहेत, एवढे सुंदर आणि गुलाबी आहेत. हे पहा, बाहेरून सुद्धा पहा. आता हिचे डोळे पहा आणि दिसायला बी एवढी सुंदर, एवढी स्मार्ट आहे, एवढी आकर्षक आहे ती, तर स्वाभाविक आहे तिची तेवढी किंमत असणं. अजून काय वेगळेपणाच्या गोष्टीच्या?
सर, ही कसं आहे, ही सोजत, हिची आई जी होती ती सोजत जातीमध्ये होती. हिचा बाप जो आहे तो आपण आता बोकड पाहिला तोच हिचा बाप आहे.
हां,
तर ही कमी वेळामध्ये सगळ्यात जास्त हाईट आणि हिच्या आईची दुधाची क्षमता चांगली आहे आणि सगळ्यात जास्त हाईट आणि कानाची लेंथ ही याच्यामध्ये आली, म्हणून आपण सगळ्यात महाग जी शेळी म्हणतो आपण ती ही पाट आपण घेतली होती. असं
तर त्याच्या चेहऱ्याचा बांधा तुम्ही पाहू शकता. चेहरा जर पाहिला आपण म्हणजे बाकीच्या शेळ्या पण मी तुम्हाला दाखवतो, पण त्यांच्यापेक्षा हिच्यात काहीतरी वेगळेपणा आहे.
पंच फेस.
तो आपण जे आत्ता बोकड पाहिला सेम त्याच्यासारखी दिसणारी, सेम. पहा, हिला सुद्धा कांबळ आहे खालीवर, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. दिसायला एवढी स्मार्ट आहे.